तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या recipe show मध्ये. या रेसिपी शोचं वैशिष्ट्यच असं आहे की कितीही अवघड रेसिपी असू देत, ती अगदी सोप्यात सोपी करून मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. पण आज थोडंसं वेगळं होणार आहे. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे पोह्यांची, जे की आपण रोजच करत असतो, पण आज थोडासा त्याच्यामध्ये ट्विस्ट आहे. आज आपण करणार आहोत vegetable poha. हा पोह्यांचा थोडासा वेगळा, जास्त इंटरेस्टिंग आणि थोडासा अट्टहासाने करायचा पदार्थ आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. vegetable poha करण्यासाठी आपण घेतलेले आहेत दोन कप पोहे. रोज आपण कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो हे तेच पोहे आहेत. आता अगोदर आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं, तर त्याच्यासाठी याच्यामध्ये आपण भरपूर पाणी टाकून घेऊयात. पाणी निथळून घ्यायचंय. पोह्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचंय, म्हणजे ते व्यवस्थित असे भिजले जातात. पोहे भिजतायत तोपर्यंत फोडणी देऊयात. आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. आता तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनं ठेवायचं आहे, पण आपण vegetable poha पुलाव करतोय तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये खूप सगळे व्हेजिटेबल्स टाकायचे, तर त्या दृष्टीनेच याच्यामध्ये तेल टाकायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी, जिरं, कडीपत्ता. इथं मी तमालपत्राची पानं घेतलेली आहेत दोन, पण हे खूप मध्ये मध्ये करतात तर त्याच्यामुळे हाताने अशा पद्धतीनं त्याला थोडंसं तोडून टाकलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. तर हा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, काय घेतलंय, किती घेतलंय, ही सगळी माहिती. कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. आता याच्यामध्येच आपण खरं तर जिरं आणि मोहरी टाकल्यानंतरच तीळ टाकायला हवे होते, तर ते मागे राहिले, तर आता टाकून घेऊयात. हलवून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे कच्चे शेंगदाणे. हे शेंगदाणे मी कच्चे घेतलेले तर त्याच्यामुळे मी आत्ताच टाकतेय, म्हणजे छान अशा पद्धतीने तळले जातील. हिरवी मिरची, तुम्हाला पोहे किती तिखट करायचे त्या हिशोबाने तुम्ही हिरवी मिरची वापरायची. कांदा परतलेला आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची देखील व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत खूप सगळे व्हेजिटेबल्स. तर सगळ्यात अगोदर इथं मी टोमॅटो घेतलेला आहे, हिरव्या वाटाण्याच्या शेंगा किंवा मटार, ढोबळी मिरची, बटाटा घेतलेला आहे. आणि होता येतील तेवढ्या छान बारीक अशा या सगळ्या भाज्या चिरून घ्यायच्या.
वांग. भाज्यांपुरतंच आपण याच्यामध्ये मीठ टाकतोय. मीठ टाकल्यामुळे काय होईल, भाज्या पटकन वाफलण्यासाठी मदत होईल. हलवून घ्यायचंय. आता सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित अशा हलवून घेतलेल्या आहेत आणि मीठ टाकलेलं आहे तर त्याच्यामुळे आतमध्ये पर्यंत मीठ जातं आणि मग खायला चविष्ट लागतात पोहे. आता हे झाकून ठेवायचे. झाकल्यामुळे काय होईल, पटकन वाफरलं जाईल. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करूयात. मध्यंतरी एक दोन ते तीन वेळा याच्यावरचं झाकण काढून हे मी हलवून घेतलेलं होतं आणि आता तुम्ही बघू शकता भाज्यांचा रंग बदललेला आहे. आपल्या भाज्या व्यवस्थित अशा वाफलल्या गेलेल्या, शिजल्या गेलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. त्याचबरोबर याच्यामध्ये मी टाकत आहे जिरेपूड, धणेपूड. हलवून घ्यायचंय. आपली फोडणी तयार झालेली आहे. तर तोपर्यंत म्हटलं हे पोहे सुट्टे करून घ्यावेत. सुट्टे करायचे आणि मग फोडणीत टाकायचे, म्हणजे त्याच्या अशा गुठळ्या किंवा गाठी राहत नाहीत. भाज्यांपुरतं मीठ आपण टाकलं होतं, आता पोह्यांसाठी मीठ टाकून घ्यायचंय, हलवून घ्यायचंय. व्यवस्थित असं हे आपण मिक्स करतोय. तर याच्यासोबतच थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घ्यायची. व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. अगदी एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवूयात. दोन मिनिट झालेले आहेत आणि आपले पोहे जे आहेत ते इथे तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि याचा सुगंध तर काय सांगू तुम्हाला, अप्रतिम अशा पद्धतीचा सुगंध दरवळतोय. एकदा याला छान असं हलवून घेते आणि वाट कशाची बघायची, डायरेक्ट खायला बसते. आपण थोडंसं खोबरं टाकून घेऊयात. माझा तर हा vegetable poha तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. रेग्युलरचे कांदा पोहे तर आपण नेहमीच खात असतो, पण कधीतरी चवीत फरक म्हणून हे पोहे करायला काहीच हरकत नाही. केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला ते कसे वाटले. आणि अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन आणि क्रिएटिव्ह अशा रेसिपीज पाहण्यासाठी recipe show ला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.